9 दिवसांची प्रार्थना, नवरात्रींचा उत्सव, पण शेवटचा दिवस म्हणजेच देवतेची पूर्ण कृपा आणि वरदायी देवता ही देवी सिद्धिदात्री. आपण कधी सिद्धिदात्रीची कथा ऐकली आहे का? चला जाणून घेऊया या दिवशीची भक्ती सर्व श्रद्धा आणि रहस्य. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. आपल्या जीवनात अनेक प्रसंग येतात ज्या आपल्याला संकटातून वाचवणाऱ्या आणि सर्व इच्छांनी साक्षात्कार करणाऱ्या देवीची ताकद दर्शवतात. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच देवी सिद्धिदात्रीची पूजा ही नुसती एक श्रद्धाभावाची कथा नाही, ती विजयाच्या प्रमादाचा आरंभ आहे. नंतर येणारा दसरा तो चांगल्या आणि वाईट यातील संघर्षाचा शेवट दर्शवतो. जेव्हा रावणावर भगवान रामाचा विजय होतो, त्यामुळे या दिवसाला विजयाचा दिवस म्हणतात आणि तो जीवनात नवे उत्साह आणतो. सिद्धिदात्री म्हणजे सिद्धी देणारी देवी. संस्कृतमध्ये सिद्धी म्हणजे यश, समृद्धी, शक्ती आणि मनोकामना पूर्ण होणे. ही देवी आपल्या भक्तांना शक्ती, विद्या, संपत्ती आणि समृद्धी यांचे वरदान देते. देवीचा हा रूप अत्यंत अनोखा, गूढ मानला जातो, कारण ती फक्त भक्तांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करते असे मानले जाते. प्राचीन काळातील एका राक्षस राजाने सर्व देवतेचा त्रास करून त्यांना त्रस्त केले. सर्व देवांनी जपत एकमेकांना अशी सक्ती केली की कोणत्याही देवतेत अशी ताकद आहे जी त्याला नष्ट करू शकेल. अखेर सर्व देवांनी देवी सिद्धिदात्रीला एकत्र येण्यास सांगितले. या देवीने आपल्या भक्तांचे हृदय आणि इच्छाशक्ती पाहून तिची सिद्धिदान केली आणि त्या राक्षसाचा नाश केला. ही कथा देवतेच्या त्रिकाल ज्ञानाची आणि विश्वासाची प्रतीक आहे की जेव्हा भक्त भक्तीने श्रद्धा ठेवतो तेव्हा कुठल्याही संकटाचा नाश होतो. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आपल्याला केवळ संसारिक इच्छाच पूर्ण होत नाही, तर आपल्या जीवनात स्थिरता आणि मानसिक शांती देखील मिळते. ती आपल्याला मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा देते, ज्यामुळे आपण जीवनातील प्रत्येक संकट समर्थपणे पार पाडू शकतो. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे फक्त नवरात्र उत्सवाचा शेवट नाही, तर ती श्रद्धा, भक्ती एक नवीन सुरुवात आहे. देवी सिद्धिदात्री आपल्या जीवनात अशी सकारात्मक ऊर्जा आणते जी सर्व मनोकामना पूर्ण करते. त्यामुळे या दिवशी तिच्या पूजा आणि भक्तीने आपले मन आणि जीवन उन्नत होते. अशाच नवीन व्हिडिओसाठी बघत रहा Viral Charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.